नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आणि आजचा डे आहे आपला 6 डे चालू झालेला आहे डेली व्लॉगचा. आणि शिव अजून झोपला आहे बेडरूममध्ये, तर तोपर्यंत मी शिवचा नाश्ता बनवून घेते. का थोडीशी मेथी माझी उरली होती लास्ट टाईम, तर त्याचे मी आता थेपले बनवते शिवला. गव्हाचं पीठ, मेथी मी स्वच्छ धुवून बारीक चिरली आहे, त्याच्यामध्ये लसूण बारीक चिरून टाकलेला आहे. लसूण टेस्ट खूप छान येते आणि लसूण पण चिरून टाकला आहे, ओवा टाकला आहे, हिंग, थोडंसं लाल तिखट, हळद, चाट मसाला आणि धना पावडर आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकून मी गव्हाच्या पिठामध्ये चाळून हे छान असं मिश्रण बघा, चपातीचं आपलं जसं पीठ असतं तसं मी छान असं तेल लावून मस्त मळून घेतलेलं आहे. आता याचे मी ठेपले बनवून छान असं रेडी करते. शिव उठायच्या आधी मला हे थेपले रेडी करायचे आहेत. एक पराठा लाटून झाला आहे आणि एक पराठा मी शेकायला तव्यामध्ये ठेवलेला आहे. आणि शिवला मी पराठा शेकवते तुपामध्ये. नॉर्मली आम्ही गोवर्धन घीच वापरतो, तुम्ही आधी पण व्हिडिओ सगळे बघितले असतील, कारण हे तूप खूप छान असतं. मस्त तूप असं लावून, खूप सारं तूप लावून पराठा असा शेकवते. Good morning. आणि शिवची सकाळ झालेली आहे. शिव काय खाणार आहेस तू? काय खाणार आहेस?
बाबा
मेथीचे थेपले. आणि आज तुला फिरायला जायचंय कुठे? कुठे जायचं? कुठे जायचं फिरायला? मठात जाणार? मठात जायचं? कसं पाय पडणार मठात आणि काय बोलणार? श्री, हा श्री, चमच म्हणतो. <laughs> शिवनी घेतले आता नाश्ता करायला. निंग निंग. शिव नाश्ता करतो, करा, खा. तर चाललोय आम्ही मठामध्ये, कारण आज दिवस पाचवा आहे आणि गुरुवार पण आलेला आहे. तर गुरुवार असल्यामुळे आम्ही शिवला घेऊन चाललोय मठामध्ये, कारण शिवला मठामध्ये गेल्यावर खूप छान वाटतं. चला तर निघूया मठामध्ये. खूप लेट पण झालं, 11:30 झालेत. चला तर जाऊया मठामध्ये. आलो आम्ही मठामध्ये.
हे बघ काय. मठामधून आलो आत्ताच घरी. वाजलाय 1ला 10 मिनटं आहेत दुपारी. खूप ऊन आहे बाहेर. आणि आता शिवला पण पाठवलं आहे मी त्याच्या मोठ्या आईसोबत मामाकडे खाली. आता मी पण जाणार आहे, त्याला थोडं झोपून मग घरी रिटर्न येणार आहे मी. आणि चालले मी आता घरी. त्याला झोपवलं त्याच्या मामाकडे, आता चालले मी माझ्या घरी. दुपारी मस्त अशी झोप लागलेली आणि झोप काढून उठल्यानंतर हे काय बघते, काय खाताय शिवचे बाबा, काय खाताय? काही मस्त असं स्वामींचं दर्शन झाल्यानंतर आता बेत केलाय kanda bhaji, कुरकुरीत kanda bhaji. आणि बाहेर तुम्हाला माहिती आहे थंडी मस्त चालू आहे, आता हवा सुटते छान, त्यामुळे थंडी असली की भजी तर बनतात ना यार जेवताना. मस्त असे कुरकुरीत भजी होणार आहेत आपले. कारण हे बघा याच्यावरूनच तुम्हाला कळेल त्याचा क्रिस्पीनेस कसा येतो. तरी पण आपण नंतर बघूच. या तर खायला kanda bhaji. शिव बघा कुठे भजी शोधतोय. शिव काय शोधतोस? काय त्याच्यामध्ये? भजी पाहिजे तुला? भजी खायला आला आणि ते पण टेबलवर चढून. ए देवा, मी घेऊ? गमगम आहे. जा डिश मध्ये खा. ए भजी घेऊन गेला, ए भजी घेऊन गेला, घेऊन गेला भजी. जेवण झालं रेडी आणि शिव लागला जेवायला. भजी पण घेतली. शिव भजी कोणी दिली? आईनी. बाबा कसे झालेत भजी?
छान कुरकुरीत.
कुरकुरीत. चला तर हा हा मस्त असं जेवण करू.